तर आणखी एक मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि आदित्य ठाकरे आमने सामने येण्याची शक्यता आहे, कारण आज जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकी दरम्यान आता आदित्य ठाकरे आणि Eknath Shinde हे आमने सामने येण्याची शक्यता आहे. मुंबई शहर जिल्हा नियोजन समितीची ही बैठक पार पडेल. या बैठकीत भाजप, शिवसेना आणि Congress चे आमदार एकमेकांना भेटण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, Eknath Shinde आणि आदित्य ठाकरे जिल्हा नियोजन समितीच्या पार्श्वभूमीवर एकत्र येण्याची शक्यता आहे का? अधिक माहिती.
अंकिता, आज मुंबई शहर जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे. ही बैठक कफ परेड येथील वर्ल्ड ट्रेड सेंटर येथे होणार आहे. दुपारी बैठक आहे आणि या बैठकीत आदित्य ठाकरे आणि Eknath Shinde हे एकत्र येण्याची जी आहे ती शक्यता आहे. कारण Eknath Shinde हे जे आहेत ते पालकमंत्री म्हणून ही त्यांची पहिलीच बैठक असणार आहे आणि भाजप आणि जे Congress आणि सत्ताधारी यांच्यामध्ये ती जी ती भिडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या बैठकीला आदित्य ठाकरे हे उपस्थित राहणार का हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या बैठकीला ज्योती गायकवाड, समीर तेलुगल, कालिदास कोळंबकर, महेश सावंत, आदित्य ठाकरे, अजय चौधरी, मनोज जामसुतकर, मंगलप्रभात लोढा, अमीन पटेल, राहुल नार्वेकर, अरविंद सावंत आणि वर्षा गायकवाड ह्या बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांची उपस्थिती या बैठकीला उपस्थित राहतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, त्यामुळे आदित्य ठाकरे या बैठकीला येणार का हे पाहावं लागेल. मात्र साधारण किती वेळात या बैठकीला सुरुवात होईल, या बैठकी संदर्भातले आणखी तपशील?
ही बैठक दुपारी 1च्या सुमारास सुरू होणार आहे. मात्र या बैठकीला आदित्य ठाकरे हे उपस्थित राहणार की नाही हे महत्वाचं असणार आहे. त्या दरम्यान जे आहेत ते बाकीचे आमदार आहेत यांची या ठिकाणी उपस्थिती असणार आहे. Eknath Shinde आणि भाजप किंवा महायुतीतले जे आमदार आहेत ते आणि Congress महाविकास आघाडीतले आमदार यांची भेट होण्याची शक्यता आहे. नेमक्या या बैठकीत चर्चा काय होते किंवा या बैठकीत काय नियोजन असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आज शिंदे आणि आदित्य ठाकरे आमने सामने येणार का हे पाहावं लागेल. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.